सुप्रभात मित्रांनो, शुभ सकाळ. कारण सकाळचे 5:30 वाजलेले, पहाटचे 5:30 वाजले आणि रात्री 1:45 वाजता लाईट आल्यामुळं काय झालं की मी रात्री शेतात आलो 1:45ला आणि 1:45 वाजल्यापासून आपलं पाणी चालू आहे. बघा माझ्या मागं पाणी चालू आहे, दिसते तुम्हाला, ते मोसंब्याला पाणी चालू आहे. म्हणजे शेतकरी शेती कशा पद्धतीनं करतो, किती झुंज त्याला द्यावं लागते. कारण आता सध्या जर तुम्ही बघितलं तापमान 42-43 डिग्रीच्या वर चाललं आहे आणि एक उष्णतेची लाट आहे, म्हणजे प्रचंड असं ऊन पण आहे. आणि काही आपले शेतीची जे मेहनतीची कामं चालू आहे हे पण आपल्याला दिवसभर उन्हात उभा राहून करा लागू राहिले. कारण शेत नांगरणं म्हणा, शेतातल्या काही काड्याकुड्या वेचणं आहे, पळाटे आहे, तुराटे आहे, हे जे आपले काम आहे हे तर नियमित आपले चालूच आहे. पण एवढे डिग्री तापमान असून बी का शेतकरी काम करतो. रात्री पण बघा तुम्ही आता इथं गवतड आहे, म्हणजे रात्री 1:45ला लाईट देत आहे शासन आपल्याला रातच्याला. तर हे अशा पद्धतीने पाणी भरावं लागतं की इचुकाटेचं भेवे, काही जंगली प्राणी असतात, डुकरं असतात. आमच्याकडं तर डुकरांनी एवढे हल्ले केलेले की काही काही लोक त्याच्यात जखमी झाले, काही मेले, तरी पण शासनाला काही जाग आली नाही आजपर्यंत. त्यांनी आपल्याला काय <clears throat> फक्त इलेक्शनपुरते घोषणा देतात की ह्या वेळेस तुम्हाला दिवसा लाईन देऊ, पण ते काही देत नाही. म्हणजे इतका शेतकऱ्याचा अंत हे बघू राहिले. एक तर दिवसा आपल्याला उन्हातान्हात काबड कष्ट करायची, परत रातभर आपल्याला रात्र डोक्यावर घ्यायची. आता रात्री <clears throat> 1:45 वाजता लाईट येते, आता 5:30 वाजले मित्रांनो पहाटचे, आणि आपण रात्री 1:45 वाजल्यापासून तर अशा पद्धतीनं आपलं पाणी आपण भरतोय. म्हणजे होतं काय की आपण जे शेतकरी आपण एवढे काबाड कष्ट करतो पण त्याचं फळ बी आपल्याला मिळत नाही. कारण आपले मालाचे भाव बघा, प्रत्येक वर्गाची, व्यापारी वर्गाची म्हणा कोणाची, प्रत्येकांची आजपर्यंत प्रगती झाली आतापर्यंत. पण शेतकरीची एकमेव असा आहे का तो रातभर जागून दिवसभर कष्ट करून त्याला कधी सुट्टी नसती, तरी त्याची आर्थिक प्रगती अजून झाली नाही. अजून बी आपले शेतकरी बांधव काही आत्महत्या करतात, काही <coughs> कर्जबाजाला कटळून आत्महत्या करतात, काही दुष्काळामुळे आत्महत्या करतात. म्हणजे ह्या ज्या गोष्टी, ह्या गोष्टीकडं कोणाचंही लक्ष नाही. शेतकरी आपला एकमेव असा आहे की बाबा तो ह्या सगळ्याशी विपरीत परिस्थितीत झुंज देतोय. म्हणजे निसर्ग बी त्याला म्हणत असा साथ देत नाही. अशा पद्धतीनं तरी शेतकरी त्याचा लढत असतो. आणि जी लढाईची जी पद्धत आहे आपली की ही इतकी भरमसाठ आहे की रातून दिवस मेहनत करायची, कष्ट करायचे, पण ज्यावेळेस आपला माल मार्केटला जातो त्यावेळेस त्याचे भाव पाडले जातात. म्हणजे हे चौखून असा एक चक्रव्यूहात शेतकरी आज फसलेला आहे मित्रांनो. आणि शेतकऱ्याकडं आज कोणाचं लक्ष नाही, म्हणून की आपली हात जोडून शासनाला हीच विनंती की बाबा आमच्याकडे लक्ष द्या. आमच्या पिढ्यानपिढ्या ह्या शेतीत गेल्या तरी आमची प्रगती झाली नाही. अजून बी शेतकऱ्याला काय पाहिजे हेच तुम्हाला जर नसन समजलं तर काय तुम्ही शासन करताय? फक्त इलेक्शनपुरते घोषणा द्यायच्या, हे कामं करायची, तर ह्या अशा गोष्टी मित्रांनो यांच्या. म्हणून आपल्याला बी आता एकजुटीना का लढा द्यावा लागेल, कारण आपण बी असं आहे की आपण बी आवाज उठीत नाही, आपल्याला वाटतं जाऊ द्या हे बोलन ते बोलन, पण आता आपल्याला स्वतःपासून बोलायला सुरुवात करावं लागेल यांच्या विरोधात. ती म्हणे ना बोलणाऱ्याचे <coughs> सडके गहू विकतील, पण जे बोलत नाही त्याचे चांगले पण विकणार नाही. म्हणून मित्रांनो आपल्याला आता यांच्या विरोधात आवाज उठायचा आहे. जिथे जिथं आपल्याला अन्याय दिसन शेतीविषयी तिथं तिथं आपल्याला यांच्या <clears throat> विरोधात आवाज उठायचा आहे. तर म्हणून मित्रांनो की ही कळकळ आहे आपली की सगळी एकजुटीनं आपण एक होऊन ह्या जे शेतकऱ्याविरोधाचे जे धोरणं आहे, मग ते सरकार कोणाचंही असो त्याचं काही घेणं नाही आपल्याला, पण याच्या विरोधात आपल्याला आवाज उठवाच लागेल, तरच शेतकरीची आर्थिक परिस्थिती आणि तरच शेतकरी जगल मित्रांनो. तर ठीक आहे, जय जवान जय किसान.